A T M नियम बदलणार, एक मेपासून पैसे काढणे महागणार, बॅलन्स चेक करण्यासही लागणार चार्ज. देशभरात डिजिटल व्यवहार वाढले आहेत, मात्र ए टी एम मशीनमधून रोकड काढण्यासाठी ग्राहकांची रांग पाहायला मिळते. त्यामुळे देशात ए टी एम युजर्सची संख्या देखील कोट्यावधींच्या घरात आहे. राष्ट्रीय बँकांसह आता सहकारी आणि पतपेढी बँकांनी देखील ए टी एम सेवा सुरू केल्याने गाव तिथे ए टी एम पाहायला मिळत आहे. बँकेत जाऊन रांगेत उभं राहून पैसे काढण्यापेक्षा हवे तेवढे आणि गरज असेल तेव्हा बँकेतून पैसे काढण्यासाठी ए टी एम ही उत्तम सेवा आहे. आता याच ए टी एम ग्राहकांसाठी एक मेपासून नियमांमध्ये बदल होतो आहे, म्हणजेच ए टी एम चार्जमध्ये यापुढे बदल होतो आहे. आर बी आयकडून National Payments Corporation of India N P C आयच्या प्रस्तावास मंजुरी देण्यात आल्यानंतर आता दुसऱ्या बँकेच्या ए टी एम मशीनमधून पैसे काढणं महागणार आहे. एक मेपासून हा बदल लागू होणार आहे आणि त्यानुसार ठरवून दिलेल्या लिमिटनंतर दुसऱ्या बँकेच्या ए टी एममधून पैसे काढल्यास आता सतराऐवजी एकोणीस रुपये चार्ज लागणार आहे. तसेच बॅलन्स चेक करण्याचा चार्ज देखील सात रुपयांवरून नऊ रुपयांवर पोहोचला आहे. दरम्यान सध्या बँकांकडून दुसऱ्या बँकेतील ए टी एममधून पैसे काढण्यासाठी मेट्रो शहरात पाच आणि नॉन मेट्रो शहरात तीन व्यवहार मोफत दिले जात आहेत. मात्र तीनपेक्षा जास्त व्यवहारांवर चार्ज लावण्यात येतो. ए टी एम चार्ज वाढवल्याने A T M network operator आणि वाई व्हाईट लेबल ए टी एम कंपन्यांकडून इंटरचेंज फीस वाढवण्याची मागणी होते आहे. सध्या त्याचे मेंटेनन्स आणि ऑपरेशन खर्च पूर्वीच्या तुलनेत वाढवलेले आहेत. त्यातच नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाकडून ही मागणी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियासमोर ठेवण्यात आली आहे. त्यास आर बी आयने ग्रीन सिग्नल दिला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.